नमस्कार मित्रांनो, तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चला, पाऊस झाला थोडासा आपल्या इकडं, तर आपली बकरी झाला जरा आजारी, ताप काही तापले आता, अशी काळी पडल्या जरा, त्याला आपण मारा इंजेक्शन आता. चला बघूया, इंजेक्शन मारताना दाखवतोच तुम्हाला पुढं. चला बघूया पुढं.
मानाची शिर बघून मारावं लागतं, म्हणजे सगळ्या शरीरात पांगतं. शिरगावल्या मित्रांनो, असं लाल रगात येतं आतमध्ये, मग इंजेक्शन मारायचं कधी पण डायरेक्ट शिरेमध्ये जातं आतमध्ये संपूर्ण शरीरात. ताप आहे तिला, कशी काळी पडली आहे बघा, बघू शकता. असं तापी बसल्यावर चित्र भाषे काळी पडतात. आपली मिठी आजारी झाली मित्रांनो, तिला इंजेक्शन मारायचं आता. पायाच्या शिरेत इंजेक्शन मारणार आहे. बघूया कसं इंजेक्शन मारते आपण. नाना मारणार आहे कात्रीन, थोडं केसच कातरून घेतात ना. असा पाऊस चालू झाला की असे आजारी पडतातच पावसाने भिजवून. पायाची शिर आहे इथं, तर त्यात पहिलं टोचून रगात काढणार आहे, मग सुई मारणार आहे. शिरगावले मित्रांनो, मग रक्त आलं तर मारतं इंजेक्शन ना. गेलं औषध संपूर्ण शिरेमध्ये आतमध्ये, डायरेक्ट डायरेक्ट आतमध्ये औषध गेलं म्हणजे लगेच औषध चालू होतं. लोक समजायला तिला ताप आहे, तिला आपण आता मानाच्या शिरत मारणार आहे. हे दुसरं आहे इंजेक्शन मित्रांनो, एक 13 मिशन आहे आणि हे 4 टियर म्हणून आहे. तर कुचम्यासाठी हे चांगलं आहे मित्रांनो. कोणी मेंढपाळ असेल, दोन्ही मिक्स मारायचं. 2 ml 3 ml 13 machine घ्यायचं आणि 2 ml 4 tier घ्यायचं आणि मिक्स करून मारायचं. कोणी ज्यांच्याकडे जनावर असेल तर आपलं साधं साधं म्हणलं तर चांगलं आहे, ह्याचा वापर करावा मित्रांनो. ह्याचा आपल्याला चांगला अनुभव आहे. दोन इंजेक्शन नेहमी मिक्स करून मारायचे, कुचम्यासाठी तापासाठी चांगले आहे. झाला तर पाऊस काळामध्ये असं लय आजारी पडणार, कोणी लंगडं होणार, कुठं काय, पाऊस काळामध्ये लक्ष द्यावं लागतं. सोड्याची चटणी करायची आता मस्त बघी. कांदा तळून घेतला त्याला, कांदा इकडे सोडं घेतली, ते चटणी करायची आता सोड्याची. सोड्यात पाणी टाकून घेतले आता. आयचं चालले सोड्याची चटणी बनवायचं. बघू कशी होती सोड्याची चटणी आपल्या आज. आईने सोडं टाकून घेतलं आता तव्यात.
थोडं तेल टाकून घेतलं वरून आणि मसाला टाकून घेतला घरचा, थोडं तिखट मसाला. सगळं मसाला कांदा सगळं मिक्स करून घेतलं आता. आणि हळद टाकून घेतली, एक चमचा मीठ टाकून घेतलं, थोडं पाणी टाकून घेतलं शिजायपुरतं जरा. ते पाणी मग बरोबर शिजून कमी होतं आटतं पाणी बरोबर. चपात्यावर आज सोड्या चटणीचा बी येते, चपात्या केली ते मस्त पैकी आपल्या सोड्याची कालन झालं मित्रांनो. थोडं पाणी टाकले, थोडं पाणी असल्या बरं लागतं जरा पातळ खायला. झाले तयार, आता जेवायचे. आपल्या चपाती झाली ते तयार, चपात्यावर खायचे आज. दिला आईने वाढून मला आता. इकडे नानाला जेवा असं जेवा पटकन. तर झालं तयार मित्रांनो, जेवायचं आता. तर कशी झाली भाजी आपली कमेंट करून नक्की सांगा पुढं.